लाडकी बहीण योजना नका देऊ पण आमच्या लेकरांना शाळेत जायला रस्ता द्या अशी प्रतिक्रिया मुळुकवाडी मसेवाडी येथील शिवरस्त्यांची ग्रामस्थांनी मागणी केली. मुलीला साप चावला, चिखलातून खांद्यावर 1 किलोमीटर न्यावे लागले असा संतप्त सवाल किशोर निर्मळ यांनी केला आहे. पुतण्याचा अंत्यविधी खराब रस्त्यामुळे शेतात करता आला नाही इतकी बेकार परिस्थिती असल्याचे जलसाबाई सोनवणे यांनी बोलताना सांगितले. मोजणी फी भरून 1.5 वर्ष झाले अजून भूमी अभिलेख अधिकारी मोजणीसाठी आलेच नाहीत, शाकिंदर काटकर यांनी बोलताना सांगितले. लोकसहभागातून रस्ते करण्याची ग्रामस्थावर वेळ येत असेल तर जाहिरातबाजीवर कोट्यवधी रुपयांची उधळपट्टी कशासाठी असा प्रश्न डॉक्टर गणेश ढवळे यांनी उपस्थित केला आहे. बीड तालुक्यातील मसेवाडी ग्रामपंचायत अंतर्गत निर्मळ वस्ती, मांडवे वस्ती, काटकर वस्ती, डहास वस्ती, शेळके वस्ती यावरील जवळपास 200 ग्रामस्थांच्या रहदारीचा मुळुकवाडी मसेवाडी शिवरस्त्यांची दुरावस्था असल्याने पावसाळ्यात मुलांच्या शाळा, दवाखाना, बाजारहाट, दूध दुभते, भाजीपाला, किराणा तसेच आदींसाठी मसेवाडी गावात जावे लागते. पावसाळ्याचे 4 महिने अडचणीचा सामना करावा लागत असून वारंवार शासन दरबारी पाठपुरावा करूनही रस्त्यांची सोय होत नसल्याने ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. तर लक्ष्मी निर्मळ या पालकाने आम्हाला शासनाची लाडकी बहीण योजना नाही दिली तरी चालेल पण आमच्या लेकरांना शाळेत जाण्यासाठी रस्ता द्या अशी उद्विग्न प्रतिक्रिया दिली आहे. ग्रामस्थांनी रस्त्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलनाचा इशाराही दिला आहे.
आम्हाला चिखलातून 2 किलोमीटर लांब जावं लागतं आणि त्यात आमचे लेकरं म्हणजे शाळेत जाण्यासाठी चिखलातूनच येतात किंवा त्यातून काटे, पाय घसरतात, खाल्ले दगडाचे खपरे टोचतात, त्याच्यामुळे पायाला जखम होती त्यांच्या. आणि हे लाडकी बहीण जी योजना जी काढलेली आहे तुम्ही, ती कमीत कमी आम्हाला नका देऊ, त्याच्याऐवजी आम्हाला चांगला रस्ता तरी द्या.
शुक्रवारी 5:30 वाजता मुलीला साप चावला. 1 किलोमीटर असला रस्ता की पर खांद्यावर आणावं लागला इथे वस्तीपर्यंत. लय बेकार परिस्थिती. आज बी दवाखान्यात आहे का, काल 4 वाजता सुट्टी झाली.
साहेब, आम्हाला चिखला पाण्यात दररोज 4 महिने आमची खूप परेशानी होती. शाळेतल्या मुलांची, बाकीची मांडवी वस्ती, ढास वस्ती, शेळकी वस्ती आणि मांडवी वस्ती अशा ह्यांना ह्याला खूप त्रास आहे. दररोज कमीत कमी 200 लोकांची रहदारी इथून जाते दररोज. ते शासनाने आम्हाला रस्ता व्यवस्थित करून द्यावा. आम्ही मोजणीची फीस 1.5 वर्ष झाले भरलेली फीस आहे, पण शासन अजून आमची फीस मोजणी पण आलेली नाही इकडे अजून.
काय नाव तुझं?
काटकर सानिका. मी 6वीच्या वर्गात शिकते. आम्ही शाळेतून जाताना आम्हाला 2 किलोमीटर लांब लागते, पाय घसरतात, पडतो आणि आम्हाला रस्ता करून द्या, हीच आमची विनंती.
जलसाबाई सोनवणे.
काय झालं विक्रम सोन्याचं नेमकं काय?
ते आमचा पुतण्या आजारी होते सांगली दवाखान्यात. ते मग तिथं आणले प्रेत. तिथं प्रेत आणल्यास आम्हाला शेतात जायला रस्ता नसल्यामुळं आम्ही बीडला प्रेत नेली आणि प्रेत तिकडं हो.
तिथं अंत्यसंस्कार केला.
या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.